नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. राज्यातील 1245 दुष्काळ सदृश महसुली मंडळात चारा डेपो उभारण्यास परवानगी, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. संभाजीनगरात वस्तू व सेवा कराचे अपीलीय न्यायाधिकरण खंडपीठ तयार करा, अंबादास दानवे यांची पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांकडे मागणी. जयंत पाटलांवर रोहित पवारांचे वाक्य गळ्यावर सुरा ठेवून बोलल्यासारखे, दादा गटाकडून रोहित पवारांना सीएम होण्याच्या इच्छेचा पुनरुच्चार. छगन भुजबळ नाराजीच्या मुद्द्यावर अजित पवार माध्यमांवर संतापले, बातम्या पिकवल्या जात असल्याचा दावा. स्फोटके बनवणाऱ्या चामुंडी कंपनीत अक्षम्य बेजबाबदारपणा, विजय वडेट्टीवार यांनी दिली भेट, राज्यातील सरकारवर गंभीर आरोप. भिडेवाडा येथे शाळा नाही स्मारक, जुलै महिन्यात होणार भूमिपूजन, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. सलीम डोला आणि त्याच्या मुलाविरोधात रेड कॉर्नर नोटीस, एका वर्षात 1000 कोटी रुपयाच्या ड्रग्जचा व्यापार केला असल्याची माहिती. नीट पेपर लीक, NTAला सुप्रीम कोर्टाची नोटीस, CBI तपासाच्या मागणीवर उत्तर मागवले तर 8 जुलैला पुढील सुनावणी. आणि G7 शिखर परिषदेत मेलोनी यांना भेटले मोदी, दोघांनी हात जोडून केला नमस्कार, तर गर्भपातावरून भिडले फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष आणि इटलीच्या PM. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई तालुक्यातील श्रीपत अंतरवाला परिसरात बिबट्या दिसल्याने परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून सदरील बिबट्याने अंतरवाला येथील शेतकरी बाळासाहेब आर्दड यांच्या शेतातील गायीच्या वासराचा गुरुवारी रात्री फडशा पाडल्याने त्याचा मृत्यू झाला आहे. शुक्रवारी सकाळी ही घटना उघडकीस आली. या घटनेने गेवराई तालुक्यात एकच खळबळ उडाली असून सदरील बिबट्याचा गेवराई व बीड वन विभागाने तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी अंतरवाला परिसरातील भयभीत झालेल्या ग्रामस्थांकडून होऊ लागली आहे. गुरुवार रोजी या परिसरात बिबट्याने मुक्त संचार केला असून त्याचे अनेकांनी व्हिडिओ चित्रीकरण केल्याचे समजते. दरम्यान बिबट्याच्या दहशतीमुळे आज शुक्रवार रोजी या परिसरातील अनेक ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी शेतात व परिसरात फिरण्यास टाळल्याचे दिसून आले, तर कामगार लोक देखील शेतात काम करण्यासाठी जाण्यास टाळाटाळ करत असल्याचे दिसून आले. झुंजार नेता लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई. बीड जिल्ह्यातील धारूर शहरातील बस स्थानकासमोर छत्रपती शिवाजी महाराज चौक असून या चौकात महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसविण्यात यावा अशी गेल्या 4 दशकांपासून शहरातील तसेच तालुक्यातील शिवप्रेमींकडून मागणी करण्यात येत होती. पुतळा बसविण्यात यावा असा प्रस्ताव देखील तालुका आणि नगर परिषद प्रशासनाकडे दाखल करण्यात आलेला आहे. नगर परिषदेने अश्वारूढ पुतळा बसविण्याच्या उद्देशाने चौकामध्ये चौथरा बांधलेला आहे.
परंतु प्रस्तावाला अद्याप मंजुरी न मिळाल्याने सदरील चौथरा छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या प्रतीक्षेतच होता. आज शुक्रवार दिनांक 14 जून रोजी सकाळी पहाटे चौथऱ्यावर शिवरायांचा पुतळा दिसून आल्याने धारूर शहरासह तालुक्यात ही बातमी पोहोचली आणि शिवरायांचा पुतळा पाहण्यासाठी शिवप्रेमींची एकच गर्दी जमा झाली. ही माहिती तालुका प्रशासनाला कळताच त्यांनी जिल्हा प्रशासनाला याबाबत कळवले. त्यामुळे जिल्हा प्रशासन ॲक्शन मोडमध्ये आले असून सध्या धारूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. तर बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर हे धारूर येथे भेट देणार असल्याचे आणि त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेणार असल्याचे समजते. आता जिल्हा प्रशासन याबाबत काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. आणि आता बातमी परभणीची. परभणी जिल्ह्यातील पूर्णा पाटबंधारे प्रकल्पाच्या येलदरी जलाशयात 26.94% एवढा जिवंत पाणीसाठा शिल्लक आहे. या जलाशयात 124.670 दशलक्ष घनमीटर मृत पाणीसाठा, 809.770 दशलक्ष घनमीटर जिवंत पाणीसाठा व 934.440 दशलक्ष घनमीटर एवढ्या पाणीसाठ्याची क्षमता आहे. त्या तुलनेत शुक्रवार दिनांक 14 जून रोजी सकाळी 8 वाजेपर्यंत या जलाशयात 124.670 दशलक्ष घनमीटर मृत पाणीसाठा, 218.170 जिवंत पाणीसाठा तर 342.840 एवढा एकूण साठा उपलब्ध आहे. जलाशयातील पाणी पातळी 454.70 मीटर एवढी असून मागील 24 तासात या जलाशयात 0.207 दशलक्ष घनमीटर एवढी पाण्याची आवक झाली. जलाशयात 26.94% एवढा जिवंत पाणीसाठा शिल्लक आहे, अशी माहिती पूर्णा पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांनी दिली. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. बीड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध पत्रकार, लेखक आणि दैनिक झुंजार नेताचे उपसंपादक उत्तमराव बोडके यांचे चुलते आष्टी तालुक्यातील सराटे वडगाव आनंदवाडी येथील जुन्या पिढीतील 106 वर्षे वयाचे पैलवान भगवान बापू दशरथ बोडके यांचे सोमवारी दुपारी निधन झाले. त्यांच्या पश्चात 2 भाऊ 2 बहिणी आहेत. सराटे वडगाव ग्रामपंचायतीने सराटे वडगावातील 5 शतायुषी शतकवीरांचा सन्मान संत तुकाराम महाराज यांचे 10वे वंशज हबप शिवाजी महाराज मोरे यांच्या हस्ते काही महिन्यापूर्वीच करण्यात आला होता. त्यात भगवान बाबू बोडके यांचा देखील समावेश होता. त्यांच्या अंत्यविधीस हबप निवृत्तीदादा बोडके महाराज, राजेंद्र धोंडे, विठ्ठल बनसोडे, प्राचार्य डॉक्टर हरिदास विधाते, नामदेव राऊत, पोपटराव घुले, उपसभापती नामदेव धोंडे, अर्जुन खेडकर, दाजी प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब धोंडे, संदीप सुमरे, सेवानिवृत्त PSI Shaikh Ansarbhai, chairman Baban Nannaware, Rajaram Nannaware, हबप आप्पासाहेब सुमरे, महाराज आदी परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.